विदर्भातील एकशे वीस तालुके एकाच व्हिडिओमध्ये मध्ये विदर्भात एकूण किती जिल्हा येतात विदर्भात एकूण किती तालुके येतं यवतमाळ जिल्ह्यात एकूण किती तालुके येतं सोळा कोण कोणते शेतमाळ उमरकेट जरी झामणी घाटंजी आर्णी पांढरपोळा केळापूर कळम दारवा डिक्रस नेर पुसद बाबुळगाव महागाव मारेगाव राळेगाव आणि चंद्रपूर जिल्ह्यात एकूण किती तालुक्यात पंधरा कोण कोणते चंद्रपूर कोरपणा गोडपिंपरी चिमूर दिवती नागबीर पोंभुर्णा बलापूर ब्रह्मपुरी भद्रावती मूळ राजुरा वरोरा सावली शिंदे गडचिरोली जिल्ह्यात एकूण किती तालुके येत बारा कोण कोणते गडचिरोली अहेरी आरमोरी एटापल्ली कुरखेडा कोरची चामोर्शी देसाईगंज धानोरा भामरागड मुरचेरा शिरो भंडारा जिल्ह्यात एकूण किती तालुके येत सात कोणकोणते भंडारा तुमसर पवनी मोहाडी लाकणी लाकांदूर साकोली गोंदिया जिल्ह्यातील कुणकित तालुके येत आठ कोण आमगाव गोंदिया सालेक्सा देवळीत तालुके येत चौदा कोणकोणते नागपूर शहर नागपूर ग्रामीण उमर उमरेड काळमेश्वर काटोल नरखेड पारशिवनी भुवापूर मौदा रामटेक सावनेर हिंगणा वर्धा जिल्ह्यातील कोणकित तालुके आहेत आठ कोण कोणते वर्धा हार्वी आष्टी कारंदा घाडगे देवळी समुद्रपूर शेलू घाट अमरावती जिल्ह्यातील किती तालुक्या आहेत चौदा कोण कोणते अमरावती अंजन अचलपूर चांदूर बाजार चांदूर रेल्वे चिखलदरा चुसा दर्यापूर धामणगाव रेल्वे